पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ उनी दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हंटल तरी गाव भावकीचा धार. मातीच देण मोलाच मन सोन्याच लय खास. मातीतली माणसं आम्ही मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही मातीतली माणसं.
प्राजक्ता ताई.
ए ताई, बघ ना कोण हाक मारतंय, अथर्व.
गप ग, मला दिसतंय.
ए प्राजक्ता ताई.
काय रे?
कुठं काय, तुम्ही दिसला म्हणून हाक मारली. कुठे निघालायसा?
गावात.
मी बी गावातच निघाली.
चल मग आमच्या सोबत.
कशाला? आमचा आम्ही येतो.
येऊ दे ना ग त्याला आपल्या सोबत.
नाही नाही, जातो माझं मी, मला बी लय गडबड आहे, नाहीतर अक्षयदादा खवळल.
कोण ओरडेल?
खवळल खवळल.
हा, तेच ते. तो का तुझ्या ओरडेल?
त्याचं काम टायमात नाही झालं तर. अक्षयदादांनी सांगितलंय वाऱ्यासारखं जायचं आणि विजेसारखं परत यायचं.
एवढं कसलं काम आहे त्याचं तुझ्याकडं?
काय झालं, आम्ही गलीत उभा होतो आणि तिथं म्हातारे आले आणि ती पायात पाय अडकून घसरून पाय पडली.
काय?
पाय घसरून पडली. म्हातारीच्या गुडघ्यात न्यायला लागलं रगात. म्हातारीला काय उठायला येईना. मग अक्षदा म्हटला गावात वाऱ्यासारखं मेडिकल मध्ये जायचं आणि विजेसारखं परत यायचं.
अरे वा, छान काम करतोय अक्षय.
आणि मी करत नाही काय?
तू पण खूप छान काम करते.
अरे पण मग तू थांबलायस का? जा पटकन.
किती वाजल्यात?
9:30.
मेडिकल 10 वाजता उघडते.
समजलं का ताई, म्हणून ते थांबलं.
अजून किती दिवस आहे तुम्ही इथं?
आहे बरेच दिवस.
पुण्यात लय भारी वाटत असेल ना?
हो अरे, खूप मजा येते पुण्यात.
काय नाही रे, काय ऐकू नको तिचं. मला तर खूप बोर होतं पुण्यात.
इथं गावात आलं की कसं असं वेगळं असं फिलिंग येतं बघ.
इकडं आल्यावर कुणाची आठवण येत नाही?
मला कुणाची आठवण येणार? मला तर नाही कोणाची आठवण येत. हिला येते बघ.
तुला कुणाची आठवण येते?
आईची.
शे, तू काय बारकी आहेस बे, आईची आठवण याला.
अरे लहानच आहे ती.
बर, तुम्ही 31 डिसेंबर पर्यंत आहे ना का न्यू इयरला?
हो आहे की. तुम्ही करता साजरा?
करतो की, लय जोरात पार्टी असते आमची. येणार का तुम्ही?
मुलांच्या पार्टीत आम्ही चालेल?
त्याला काय होतंय?
इथं चालतं?
नाही चालत, पण आपण चालवायचं.
बर ठीक आहे, प्रयत्न करू आम्ही.
हा, पण 12 वाजेस्तोवर जागा राहायला लागते बर का.
अरे पुण्यात आम्ही रोज 12लाच झोपतो.
रोज? आईला वर्षात नाही एक दिवस मी 12ला झोपतोय, तर दुसऱ्या दिवशी 2 शिवाय उठतच नाही.
बरं ठरव आता, जा लवकर तू पुढं.
का?
अरे तुला मेडिकल मध्ये जायचंय ना?
अरे वय वय, अक्षयदादा खवळल. अक्षयदादा लय जोरात खवळतो बर का, लय जोरात खवळतो.
वेडाच आहे कुठला.
चल.
काय रे प्रकार?
संत्या, यंदा 31 डिसेंबरची पार्टी दिली पाहिजे बरं का.
आयला मी का?
असंच.
याला असंच म्हणतोय, असंच काय माझी जागीरी होतू चालली वे?
दे की, त्याला काय होतंय?
अरे मग तू दे की.
मी दिली नाही होय, पार्टी दिली, kantara पिक्चर दाखविला.
हा, आणि त्याचं पैसे कोणी घेतलं? 420 420 म्हणून अख्खा गाव गोळा केलास. 300 रोख दिल्यात आणि राहिलेला ऑनलाईन केले.
हा, 40 रुपये उधारी झाली चिरमुऱ्याची माझी.
बबन्या, कवा तर हातावर पाणी घाल.
हातावर पाणी, हात पुढं कर. संध्याकाळी जेवल्यावर घालतो की.
ए, मला माहित आहे तुम्ही किती जागीरदार आहे आणि पार्टी करणार आहे. त्यापेक्षा एक काम करू, 500 500 वर्गणी काढू आणि मग 31 डिसेंबरची पार्टी करू.
काय गाव जेवण घालायचं होय 500 500 रुपये वर्गणी काढायला?
ए, संध्याकाळी घेणार नाही का?
घेणार की वाईस तुमच्यात थोडी थोडी.
हाय का निर्लज्ज, जरा तरी अक्कल आहे का त्याला? अरे थोडी थोडी म्हणून किती पितो ते माहिती आहे की आम्हाला? ह्याच्या सगळं वर्गणी काढायची.
आणि 2 किलो चिकन आणू.
चिकन? मी चिकन खात नाही बाबा.
मग तुझ्यासाठी शाकाहारी आणू. हा, 50 मध्ये वागेल.
पावटा आणूया का?
ए बाबा, मी शाकाहार नाही, मांसाहारीच आहे. पण मटण आणा बोकडाचं.
तिच्या आईला 500 म्हटले की याचा जीव जातोय आणि म्हणतोय मटण ना बोकडाचं.
हे बघ, मटण जर आणायचं असेल तर 500त भागणार नाही.
नाही नाही, बिलकुल लागतात.
हजार हजार रुपये काढायला लागतील. ए बाळ्या, चालतंय का तुला?
बरं राहू दे, चिकन आणू. तर पिल्यावर काय करते, चिकन आहे का मटण आहे?
दे तुझं 500.
तू दे की आधी.
मी? <laughs> 20 असू दे, ठीक आहे.
माझ्याकडे नको, संत्याकडे द्या.
संत्या घे.
माझ्याकडे कशाला साहेब, हे ठेव तुझ्याकडे.
हा हा, त्याच्याकडे जमा करा म्हणजे ते जाऊन बसेल बारला.
ए लका, आठवडा झालं पिलोय का? अरे ते बारवाला काळ का गोर हे सुद्धा विसरलोय मी आता.
<laughs> एक आठवडा झाले, मग काय आज पेणार नाहीस?
येणार की वायच वायच, संध्याकाळी जेवताना पार्टी आहे म्हणून.
ए नाही पेणार लागा ते, बघ चेहऱ्यावर तेज बघ त्याच्या, नाही पेणार ती. ऐक, राहू तुझ्याकडे पैसे.
संत्या बघ तरी पण.
अरे थांब, ठीक आहे, मी बी दिलं. आता तरी विश्वास बसला? बाळू हसतोयस काय? दिला आम्ही पैसे, पैसे दे.
माझ्याकडे पैसे नाही साहेब. या एक काम कर, त्यातलं 100 रुपये मला दे, मी तुम्हाला कोंबड्या देतो.
हं? ए 100 कशाला?
एक कोंबडी कितीला?
300,
300, 600,
दोन कोंबड्याचं किती झालं? वर्गणी कितीचे?
500,
500,
त्यातलं मायनस करा 100,
100.
100.
द्या ते परत.
हे साहेब या ते बाबा 100, ते परत त्याच्यात kantara शिरला का नाही, ते 100 रुपयासाठी अख्खं गाव गोळा करेल.
दे बाबा.
दे दे दे.
ठीक आहे, 100 झाला हिशेब क्लिअर.
हा ते हा हे बघ साहेब, आता बाकीचं नियोजन सगळं तू लाव, कळलं? काय कमी जास्त पडलंय संध्याकाळी बघू आपण हिशोब करून. हा
अरे तुम्ही काय काळजी करू नका, असा रस्सा बनवतो, असा रस्सा बनवतो, नुसतं 4 दिवस बोट चाटत बसाय पाहिजे तुम्ही.
हा हा करेल ना काय व्यवस्थित?
अरे करत त्याच्या हाताला चव आहे, मी प्यालाय रस्सा तर.
अरे ते नव्हे, नियोजनाचं म्हणतोय.
ए हे घ्या पैसे आणि तुमचं तुम्ही नियोजन करा.
अरे साहेब कशाला तापतो लगेच, ठेव.
चला.
नाही नाही, तूच कर ते, तूच कर.
हा
आणि बायकोला सांगून ये घरात काय, नाहीतर आम्हाला रोज पोचवायला लागते तुला. आम्ही मोकळं नाही रोज रोज तुला पोचवायला.
हो नाही बरोबर आहे त्याचे, लगे पितेस तू, शिव्या खातोय आम्ही तुझ्या बायकोच्या.
मग मग
तसं आता मला बी तिला पाठवायला लागेलच, काहीतरी आयडिया केली पाहिजे. ती तर मी म्हणतोय का नाही, जिभेला धार लावूनच बसली असतं बघ, क्वँग क्विंग क्वँग क्विंग क्वँग क्विंग.
कशी धार लावायची
हो येते की, तुझ्या कुठं लावायचे का?
माझ्या? <laughs> नाही नाही, कुठे नाही, कुठे नाही.
झाले. ए साहेब तुला का मला, हा संध्याकाळी भेटू आपण, चला.
आणि मसाला आण नाहीतर.
हो. पाटील लय दुखतंय.
नाही तर काय अण्णा.
चला वाईट पाय उचला पटापटा.
थांबा अण्णा, अहो लय दुखते जोरात.
थांबा कशाला?
अजून ते दवाखाना उघडलाय काय काय कुणास ठाऊक.
अहो पाटील, ही दवाखान्यात गेल्याशिवाय कसं कळेल आपल्याला?
अण्णा तुम्ही जाऊन बघून येताय का? आता मला काय चालायचं होईना.
अहो काय होत नाही, चला तुम्ही.
नाही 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 नाही.
पाटील, अहो एखादी गारवार बाय बी एवढ्या कळा काढत नाही, त्याच्यापेक्षा ज्यादा काढताय कळा तुम्ही.
अहो अण्णा, आता कळतंय मला पोर जन्माला घालताना त्या माऊलीची काय अवस्था होत असेल. आहे गे.
खरंय पाटील तुमचं.
अण्णा, त्या ते गुलकंद दिसतंय, त्याला बोला.
हा.
आणि हो, त्याला गुलकंद म्हणू नका, आता म्हणा, नाहीतर ते काय पण तिसरंच बोलेल.
त्या अथर्व, अरे इकडे ये रे.
हाय गे.
काय झालं अण्णा?
अरे झालंय काय, पाटलांच्या दुखते पोटात लय लय कळा येते ती. फक्त शिंदे डॉक्टर आहेत का नाही बघून ये तेवढं.
अरा पाटील, लय चुकीच्या टाइमला दुखले बघा तुमच्या पोटात.
हा, अरे काय तुला कळतं का, पोटात दुखायला काय टाइम लागतोय बरे भाड्या? हा.
अहो तसं नव अण्णा, आज वार कुठला?
अरे मंगळवार.
मग मंगळवारचं ते शिंदे डॉक्टर असते का?
अरे बरोबर आहे तुझं पाटील, डॉक्टर काय आज नाही, आता करायचं काय?
काय करायचं मग?
पाटील, जनावराचं डॉक्टर चालते का तुम्हाला?
एका मी काय जनावर आहे बी? हा.
नाही, माणसाच्या डॉक्टरच्या औषधानं तुम्हाला काय फरक पडणारच नाही.
अहो पाटील, काय झालं?
अरे बाळू, पाटलांच्या दुखते पोटात लय आज.
आरबाट चारबाट खाल्ला असणार.
आला तर माझ्या खाण्यावर.
बाळूभाऊ, पाटलांनी काय आरबाट सरबाट खाल्लं नसणार आहे. मला काय वाटते, पाटलासनी झाला असणार आहे अपेंडिक्स.
हा, अपेंडिक्स? अण्णा, ठीक असतो.
अहो मला काय माहित बाळू, काय रे असतं?
लई बेकार असत, लई म्हणजे लई बेकार. तू जर पोटात फुटला माणूस डायरेक्ट.
हा हाय नाही रे.
मग पाटलासनी Satara ला न्यायला लागणार सिव्हिल हॉस्पिटलला.
Satara ला?
हा मग त्याशिवाय बरं होत नसते ती, हितन हितवर फाडते ती.
हा.
अहो पाटील, तसं काय नसतं, भिवू नका.
बर.
बाळ्या लगे इथं आहेस ना तू अजून?
अरे त्या पाटलाच्या पोटात दुखाल तर म्हणून मी थांबलेलो.
मग काय तू काय डॉक्टर झालेस व्हय? ते बघतो आमचा मी, जा तू जा.
अरे पण ते पाटील.
कोंबडा महत्वाचा आहे ना? हो. हा मजा.
पाटील महत्वाचं आहे.
कोंबडा महत्वाचा नाही व्हय? जा, हाय. जा. ती सगळी डॉक्टर झाली ती.
कोंबड्या.
हा ते 31st जरा नियोजन सुरू आहे, बाकी नाही काय.
म्हणजे पार्टी वाटत.
हाय पण बारीक, मोठी नाही.
कुठे पार्टी?
पाटील, पोटात दुखायचं काय झालं?
अरे
पाटील, कुठं दुखतंय?
अरे पोटात.
अहो पोटातच, पण कुठल्या बाजूला? ह्या बाजूला का ह्या बाजूला?
ह्या बाजूला, ह्या बाजूला.
ह्या बाजूला.
हो.
फिनिश.
100% संत्या, 100%.
मुतखडा.
हा.
अरे ह्यो म्हणतोय, काय म्हणतोय?
अपेंडिक्स.
आणि आता तू म्हणतोयस हा.
मुतखडा.
अहो पाटील, ह्या बाजूला दुखलं की मूत खडाच असतोय 100%.
अरे मग आता करायचं काय? का पोट फुटायची वाट बघताय माझी? आ.
थांबा. आता कळालं मला. 100 रुपये आहेत काय कोणाकडे?
काय कर.
माझ्याकडे काय बघताय तिरक्या नजरेने? काय आईला दुखतंय स्वतःच्या.
नाही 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 माझ्याकडे नाही.
हा?
नाहीत माझ्याकडे.
थांबा.
अरे आहे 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 आहे.
काय पाटील?
हे बघा, पाटलासनी जरा धीर द्या, जाऊन देऊ नका.
हा.
म्हणजे कुठं जाऊन देऊ नका.
हा, कुठे राहिलं त्याचं बोलायचं, कुठे राहिलं?
बर बर.
मला माहिती ना, तसं नाही ते पोरग एक नंबर पोरग आहे ते, अख्ख्या गावात एक नंबर आहे.
अनुभव आलाय आपल्याला.
ये.
हा, जावा.
हो हो ये. पाटील येईल ते लगेच हं? तोपर्यंत कड काढा.
अरे कड काढायला काय मी काय निघाली हुई?
संत्या, अरे ते काय नाही गेले रे?
आता ते आम्हाला कसं माहित, त्यालाच माहित ते.
काय बी आणून दे, तेवढं माझ्या पोटात दुखायचं राहू दे बाबा.
उंदीर मारायचं औषध आणाय गेले.
हे त्यानं काय होणार आहे पाटलानं?
हा.
म्हणजे त्यानं काय थांबणार आहे वे? काय नाही का बोलतोय.
अरे हित माझा लेका जीव जायला लागला या, आणि लेका तुम्हाला चेष्टा सुचते वैर. हा वय अण्णा. हा.
पोरांना गप बसा.
आला आला आला.
अरे ये लवकर.
हे जरा प्या ती. गॅस झालाय तुम्हासनी गॅस.
हा.
यस आहे वे. या प्या प्या लवकर पाटील.
एका मिनिटात कमी होते का नाही ती बघा.
झालं मग.
कोण आहे तो भाड्या आमच्या दारात पादायलाय?
पाटील, चला इथनं, नाही तर तुमच्यामुळे मार खायला लागेल.
हे पपल्या, चालू. वाचलो. आहे.
पाटील, काय आबरू घालवता का काय आमची गावात?
अहो अण्णा, मी काय बळण केलंय बी?
मग एवढं पोट फुटस तोवर कशाला साठवून ठेवायचं?
तरी बरं मोकळ्या मैदानात स्फोट झाला, नाहीतर दवाखान्यात झाला असता तर काय केलं असतं आपण?
अहो ती केवढ्यात पडलं असतं आणि त्या डॉक्टरला आपल्याला दवाखाना बी भरून द्यावा लागला असता.
असू दे. अथर्व बाळ, एक नंबर काम केलंस. तू शिकून आहेस काय, मोठा डॉक्टर होणार.
पाटील घे बसा, ते खरोखर मनावर घेईल सगळे.
संत्या बरं ते जाऊ दे. बरं काय नियोजनच काय?
कसलं?
अरे 31 डिसेंबर.
हा ते आहे की, पण ते संध्याकाळी.
कोण कोण आहेत?
सगळे आम्ही.
लेका मग आम्हाला सांगायचं नाही बी.
हो, तुम्ही परवडत नाही आम्हाला.
का?
का म्हणजे 4-5 जण 2 कोंबड्या, त्या 2 कोंबड्या तुम्ही एकटेच खातीला, आम्ही काय खाऊ?
काय खाणार?
पाटील, थोडा आजचे दिवस पोटाला आराम द्या की. आणि ही पोरांची पार्टी, त्यांना करू दे मजा, आपलं काय काम आहे त्यात?
बरोबर, असू दे, पण ऐका, पार्टी करा पण दंगा अजिबात नाही करायचा, कळलं का? आणि रात्री घरी लवकर याच. हा हा अण्णा चला मग आपण जाऊया. हा चला आपण आपण जाऊया.
चला.
बरं चल, मी बी जातो की आता.
तू कुठं निघालाय?
मी कुठं जाणार, मी घरलाच जाणार की आता.
तू येत नाही आमच्या पार्टीला?
नाही नाही, आमचं नियोजन आहे की.
हा, त्यांचं नियोजन आहे. जा जा, तू तुझं नियोजन कर, तू नको थांबू. चल बाबा, आपलं नियोजन करू.
कशाला घेतलीस काय? अरे अक्षय, लय वेळ झाला गुलकंदला, कुठं अडकली?
अरे का एक तास झाला जाऊन त्याला.
वहिनी बी कुठं दिसनात.
ए अरे वहिनी म्हणत जाऊ नका, मला कस तरी वाटते.
गुलकंद काय गोळ केला नसेल नौका?
गुलकंद कुठल्या कामाला गेलाय आणि त्या कामात घोळ झालाय असं झालंय का?
नाही.
मग
अक्षय कुठे गेला रे त्या आजी?
आजी
खूप लागलंय का रे त्यांना? कुठे गेल्या त्या?
अक्षरा, त्या आजीला घरला सोडून आलो बघ.
अरे तू तर गावात होतास ना, मग इथे लगेच येऊन पोहोचून पण आलास त्यांना.
प्राजक्ता ताई, तुम्हाला काय सांगितलं होतं? अक्षदादाने सांगितले वाऱ्यासारखं जायचं आणि हा, लगेच गेलो, बँडेज घेतलं, आजीच्या गुडघ्याला लावलं आणि तिला घरला सोडून आलो.
ती जगत करते.
खूप छान काम करताय तुम्ही.
आमच्या अक्षदाचं काम म्हणजे खटके वोट जाग्यावर पलटी.
म्हणजे?
ही तुम्हाला नाही कळायचं. बर संध्याकाळी या बर का नक्की.
बर.
अशा पटवायच्या असतात पुरी, उगाच गाडी बसून सायनिंग मारून पुरी पटत नसते, त्यांच्या दिलात घुसायला लागतं.
बरं ती जाऊन दे, आपले ते पुण्याच्या कामाचं काय झालं?
विचारलं की.
मग काय म्हणले ती? अरे बाबा लवकर सांग की.
काय नाही, जिलाय नाही एकदम सेट.
झालं बाबा.
आता नाही.
तेवढं घ्या संध्याकाळी नियोजन.
म्हणू ना वहिनी फिक्स.
आता.